नमस्कार. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आपण देवीचं तिसरं रूप पाहणार आहोत आणि ते म्हणजे देवी चंद्रघंटा. भूतलावर धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असं सांगितलं जातं. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. चंद्रघंटा देवीला भगवान विष्णूंनी त्यांचं सुदर्शन चक्र दिलं, भगवान शिवाने त्याचं त्रिशूल दिलं आणि इंद्रदेवानी त्यांची घंटा दिली. इथं मला असं वाटतं की इंद्राने त्यांची घंटा दिली असं जे म्हटलं गेलंय ते दुष्ट प्रवृत्तींचा नाश करण्यासाठी आणि चांगल्या गोष्टींचं स्वागत करण्यासाठी. यामागं कदाचित असं लॉजिक असावं की घंटेच्या आवाजानं म्हणजे घंटारवानं आपण भानावर येऊ आणि कोणत्याही मोहपाशात, कोणत्याही वाईट प्रवृत्तीमध्ये आपण अडकून पडणार नाही. असं म्हणतात की या दिवशी साधकाचं मन हे मणिपूर चक्रा चक्रामध्ये प्रवेश करतं. चंद्रघंटेच्या कृपेनं अलौकिक वस्तूंचं दर्शन होतं, दिव्य सुगंधाचा अनुभव येतो किंवा विविध प्रकारच्या दिव विविध प्रकारचे दिव्य आवाज ऐकायला येतात. याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की मणिपूर चक्रावर कॉन्सन्ट्रेट करून केलेल्या मेडिटेशनमुळं आपल्याला चांगलं गट फिलिंग डेव्हलप होईल आणि आपला सिक्स्थ सेन्स ॲक्टिवेट होईल. थोडक्यात काय तर आपल्या मनाला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे या गोष्टीची जाणीव होईल. फक्त त्यासाठी आपल्याला आपल्या आतला आवाज ऐकण्याची गरज आहे. देवीचं हे रूप परम शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. या दिवशी मणिपूर चक्रावर मन केंद्रित करून ध्यान केलं पाहिजे, कारण आपल्या आतली शक्ती जागृत करून, आपलं चित्त एकाग्र करून कोणत्याही समस्येवर आपण मात करू शकतो. हेच देवीच्या या रूपातून आपल्याला लक्षात येतं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच पुढचे सहा दिवस एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील, तेही जरूर पहा. जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसतसं प्रत्येक व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओंची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती पण जरूर पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.
Sapekshaचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.